नमस्कार, मी Aruna chaudhari माझ्या या चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी बाळाची मॉलिश कशी करायची आणि त्याचे फायदे, तसेच बाळाला बाळूत्यामध्ये कसं बांधायचं आणि बाळाला बाळूत्यामध्ये बांधायचे फायदे, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ जो आहे पूर्ण पहा, तसेच हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया.
तर मी बाळाची मॉलिश करायला सुरुवात केलेली आहे. तर इथे मी खोबरेल तेल त्याच्या डोक्याला लावत आहे आणि त्याच्या शरीराला जे आहे बाळाच्या डाबर लाल तेल वापरणार आहे. तर तुमच्याकडे जे तेल तुम्ही वापरता ते वापरा किंवा तुमची आजी, तुमची आई, तुमच्या सासूबाई या हे जे घरातली मोठी माणसं जे तुम्हाला तेल सांगतात ते तुम्ही वापरा. तर मी बाळाच्या डोक्याला जे आहे आधी खोबरेल तेल लावून घेतलेलं आहे आणि बाळाच्या टाळूवरती थोडंसं तेल टाकून जे आहे हाताने हे अशा प्रकारे टाळूवरती त्याचं तेल जे आहे ना ते थोडंसं मुरतं. तर खूप जणं टाळू नाही भरत, तर तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं असेल की टाळू भरू नका किंवा काही. आता पूर्वीपासून आजी, आई, सासू आपलं जे आहे लहान मुलांचं करत आलेले आहेत. त्याच्यामुळे मी सुद्धा माझ्या मला 3 मुलं आहेत, माझ्या तिन्ही मुलांची मी मॉलिश केलेली आहे. तर माझ्या तिन्ही मुलांची मी हे अशा तेलाने टाळू भरलेली आहे. तर असं तेलाने जे आहे एक अर्धा मिनिट मी जे आहे बाळाचे टाळू अशी तेलाने भरून घेतलेली आहे आणि थोडंसं तेल जे आहे बाळाच्या टाळूमध्ये मुरतं आणि मग त्यानंतर मी मॉलिश करायला घेणार आहे. तर हे माझं बाळ आहे विहंग. तर हा 6 महिन्याचा झाल्यानंतर मी हा व्हिडिओ काढलेला आहे आणि आता तो 3 वर्षाचा झालेला आहे. तर मी 1-2 वर्ष व्हिडिओ नाही टाकला कारण तो लहान होता आणि मला असं वाटत नव्हतं की व्हिडिओ टाकावा म्हणून एवढ्या लहान बाळाचा. तर आता विहंग मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे मी आता त्याचा हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर मग तेल लावून घेतलं आहे छान त्याच्या डोक्याला. आता शरीराला पण त्याच्या पूर्ण तेल लावून घेतलं आणि आता सर्वात पहिले त्याच्या चेहऱ्याची मॉलिश करायची आहे. तर हनुवटीपासून गालापासून ते वरती डोक्यापर्यंत हा जो प्रकार आहे ते 5 वेळा मी केलेला आहे आणि नंतर गालाची पण मॉलिश करून घेतलेली आहे. तर 3, 1, 2, 3, 4, 5 अशा तुम्ही 5 स्टेप तुम्ही करू शकता. तर त्याचे जे कपाळ आहे त्याची मॉलिश केलेली आहे. तर माझ्या मुलीचं कपाळ जे आहे असं वरती उंच होतं, तर तिच्या कपाळाची मी भरपूर मॉलिश केली होती. त्याच्यामुळे थोडंसं कपाळ जे आहे ना थोडंसं बसलं तिचं. तर आणि नंतर ही अशा प्रकारे नाकाची मॉलिश करायची आहे. खूप वेळा असं वाटतं अरे बाळाचं नाक ठेंगणं आहे वगैरे, तर छान बाळाच्या नाकाची मॉलिश करायची, छान होतं त्याचं नाक. परत ओठाच्या वरचा जो भाग असतो तो पण कधी-कधी लहान मुलांचा उंच असतो, तर तिथेसुद्धा छान अशा प्रकारे मॉलिश करायची आहे. हनुवटीच्या खालचा भाग आहे तिथे पण छान मॉलिश करायची आहे.
चेहऱ्याची मॉलिश झाल्यानंतर बाळाच्या कानाच्या मागेसुद्धा बोटाने असे गोल गोल फिरवून घ्यायचे आहे. म्हणजे बाळाचे कधी कधी आपण बोलतो की बाळ खूप रडतं वगैरे, त्याचे कधी कधी कान पण दुखत असतात, त्याच्यामुळे कानाच्या मागे जे आहे तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे बाळाची मॉलिश करून घ्यायची आहे. तर बाळाच्या शरीराचा प्रत्येक भाग जो आहे त्याची मी तुम्हाला मॉलिश करून दाखवणार आहे. नंतर मी इथे जे आहे बाळाच्या गळ्यापासून खांद्याची जी आहे मॉलिश करून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी आता त्याचं जे आहे छातीची मॉलिश करणार आहे. तर छातीची मॉलिश करून घेताना मी पूर्ण हातसुद्धा आहे त्याच्यावरून पण मी हात जो आहे फिरवून घेतलेला आहे. तर प्रत्येक या स्टेप मी ते 5 वेळा केलेल्या आहेत. तर बाळाच्या छातीचा भाग कधी-कधी उंच असतो, तर या स्टेपमुळे थोडासा तो कमी होतो. तर आता जे आहे दंड, तर दंड पण बाळाचे असे मोठे असतात, तर कधी-कधी मोठा झाल्यानंतर कधी-कधी दंडाचा भाग जो मोठा वाटतो असं बोलतात. म्हणजे तर म्हणजे मला जे अनुभव आहेत किंवा मला जसं सांगितलेलं आहे ते मी व्हिडिओमध्ये सांगते की कधी-कधी दंड असे मोठे वाटतात शरीरापेक्षा, त्याच्यामुळे दंडाची पण ही अशा प्रकारे मॉलिश करायची आहे. तर बाळाची इथे छातीची आणि हाताची मी ही अशी मॉलिश करून घेतलेली आहे आणि नंतर बाळाच्या पोटाची मॉलिश करून घेणार आहे. बेंबीला मी तेल लावून घेतलेलं आहे. तर पोटाची मॉलिश खूप गरजेची आहे, कारण बाळाला ना गॅस होतो खूप वेळा, त्याच्यामुळे मॉलिश करताना जे आहे घड्याळ जसं फिरतं तसा हात गोलाकार फिरवून घ्यायचा आहे. तर इथे मी 5 पेक्षा जास्त वेळा करून घेतलेला आहे. बाळाला जो आहे ना खूप यामुळे आराम पडतो, बरंसुद्धा वाटतं आणि याच्यामुळे ना बाळाची पचनसंस्था जी आहे ती सुद्धा सुधारते. तर अशा प्रकारे बाळाची जी आहे मी पोटाची मॉलिश करून घेतलेली आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज हा व्हिडिओ पूर्ण पहा, अर्धवट पाहू नका, कारण प्रत्येक स्टेपमध्ये मी काही ना काहीतरी सांगितलेलं आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा की ज्यांच्या घरी म्हणजे मॉलिश करायला कोणी नसेल किंवा आता मॉलिश ज्या बायका करतात त्या पण खूप पैसे घेतात, त्याच्यामुळे आपल्यालासुद्धा आपल्या बाळाची मॉलिश आली पाहिजे. त्यानंतर मी असं छातीपासून पोटापर्यंत जे आहे असं हाताने फिरवून घेतलेलं आहे. पोटाच्या दोन्ही बाजूंना हे सुद्धा करायचं आहे. हे अशा प्रकारे जे आहे मी मॉलिश करून घेतलेली आहे. तर बाळाची काही जण दोनदा मालिश करतात दिवसातून, म्हणजे एक सकाळी करतात, एक रात्री करतात किंवा काही जण एकदाच करतात. तर बाळाची मॉलिश किती महिने करायची, तर कुणी 6 महिने करतं, कुणी 9 महिने, कुणी 1 वर्ष, कुणी 1.5 वर्ष करतं. तर तुम्हाला जसं जमतंय बाळाची मॉलिश करायला तसं तुम्ही करू शकता. तर आता मी पायाची मॉलिश करते, तर बाळाचे जे सूच्या जागीसुद्धा थोडंसं ऑइल लावायचं आहे. तर मी व्हिडिओ शूट करत आहे म्हणून मी बाळाला पॅन्ट घातलेली आहे. तर आता मी पायाची मॉलिश करते. तर ही पण स्टेप जी आहे पायाची मॉलिश जी आहे ते पण अत्यंत महत्त्वाचं आहे. तर तुम्ही पाहू शकता पायाभोवती दोन्ही हाताने असं गोल गोल फिरून खाली तळपायापर्यंत मी आणलेलं आहे आणि पायाची मॉलिश, दोन्ही पायांची मॉलिश ही अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्हाला माहिती असेल की काही मुलांच्या पायांमध्ये थोडेसे गॅप वाटतात, तर कधीकधी सरळ नसतात, त्याच्यामुळे ही स्टेप अत्यंत महत्त्वाची आहे. आणि पाय मुलांचे असे सरळ राहावे म्हणून सुद्धा बाळूत्यामध्ये मुलांना बांधतात. तर बाळूत्यामध्ये पण कसं मुलांना बांधायचं, बाळाला नंतर आंघोळ झाल्यानंतर कसं पुसून घ्यायचं ते पण मी या व्हिडिओच्या शेवटी दाखवलेलं आहे. आणि मी हा व्हिडिओ जास्त फास्ट फॉरवर्ड नाही केलेला आहे, थोडासा माझा व्हिडिओ मोठा झालेला आहे कारण मला हा व्हिडिओ चांगल्या पद्धतीने दाखवायचा होता. तर हे अशा प्रकारे दोन्ही पाय जे आहेत त्याची मॉलिश करून घेतलेली आहे. आता जे आहे बाळाचे ज्या मांड्या आहेत त्याचीसुद्धा ही अशा प्रकारे मॉलिश करायची आहे. तर सेम मी बाळाचे जे दंड आहेत अशाच प्रकारे मॉलिश करून घेतली की खालून वरच्या बाजूने हात फिरवायचा आहे मॉलिश करताना आणि दुसऱ्या पायाला सुद्धा सेम असंच करायचं आहे. तर ह्या अशा प्रकारच्या मॉलिशने ना बाळाला खूप चांगला आराम मिळतो. अशा प्रकारे मॉलिश केली की मुलं 3-4 तास झोपतात. माझ्या बाळाची मी 11पर्यंत मॉलिश करून अंघोळ घालून त्याला झोपवायची आणि माझं बाळ डायरेक्ट 3 वाजता उठायचं. तर आता दोन्ही पायाची जी आहे मॉलिश झाल्यानंतर तळपायाची पण मॉलिश करणं महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे जे आहे अंगठ्याने खालून वरती असा अंगठा तळपायावरती फिरवायचा आहे, मॉलिश करायची आहे. नंतर दोन्हीही पाय जे आहेत छान व्यवस्थित एका हाताने असे धरून घ्यायचे आहे आणि वरून खाली गुडघ्यापासून अशी बाळाची जी आहे मॉलिश करून घ्यायची आहे. तर ही जी स्टेप आहे ना मॉलिश करण्याची, ही मुलांना खूप आरामदायी वाटते, मुलांना ही स्टेप खूप आवडते. असं मी माझ्या तिन्ही मुलांच्या वेळेस असं ऑब्झर्व केलेलं आहे की त्यांना ही जी पायाची मॉलिश आहे ही खूप आवडायची, ते हसायचे. म्हणजे तुम्ही पाहू शकता विहंग पण हसतोय. तर आतापर्यंत जे मॉलिश दाखवले त्याच्यामुळे मी पायांना थोडासा जास्त वेळ दिलेला आहे. आता पायाचा जो आहे व्यायाम करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर बाळाची मॉलिश करायच्या आधी अर्धा तास आधी बाळाला पोट भरून दूध पाजायचं आहे. मग त्याला ढेकर घ्यायची आहे त्याची. म्हणजे तुम्हाला माहिती असेल की बाळाला असं थोडंसं खांद्यावरती झोपून पाटणीवरती असा हात फिरवून फिरवून बाळ छान ढेकर देतं आणि मग त्याच्यानंतर म्हणजे अर्धा तास आधी दूध पाजल्यानंतरच बाळाची मॉलिश करायला घ्यायची आहे. नाहीतर खूप मुलं जे आहे उलटी करतात, कारण पाटणीची जेव्हा आपण मॉलिश करू पायावरती तेव्हा जर मुलाने उलटी केली तर ती त्याच्या नाकात वगैरे जाऊ शकते. त्याच्यामुळे अर्धा तास आधी बाळाला दूध पाजायचं आहे. हे अशा प्रकारे जे आहे मी पायाचा जो आहे ना बाळाचा व्यायाम करून घेतलेला आहे. तर बाळाला मी असं उलटं करून झोपवलेलं आहे आता पायावरती. आता पुन्हा त्याच्या जे आहे डोक्यावरती थोडंसं तेल टाकून पुन्हा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तर मी पायावरती मॉलिश करून यासाठी दाखवली कारण हे खूप कम्फर्टेबल आहे बाळासाठी पण आणि जे मॉलिश करतात त्यांच्यासाठी पण. तर तुम्हाला तर माहिती आहे की पूर्वीपासून जे आहे ज्या बायकांना मॉलिश येते म्हणजे आपल्या आजी, आई, सासूबाई ह्या लोकांना पण मॉलिश येते, तर हे लोकं पण अशाच प्रकारे करतात. म्हणजे असं खाली ठेवून बाळाची मॉलिश करता नाही येत, कारण बाळ खूप असं वळवळ करतं आणि तो नीट बाळ मॉलिश करून देत नाही, त्याच्यामुळे असं पायावरती छान मॉलिश करायची. तर आता जे आहे मी बाळाच्या मानेचा जो भाग आहे मागचा त्याची मॉलिश करून घेतली आणि आता जे आहे मी बाळाच्या पाटणीची मॉलिश करून घेते. तर बाळाची जी आहे पाटणीची छान मॉलिश करा, कारण काय होतं की एक 4 ते 5 महिन्यापर्यंत बाळाला जे आहे उपडं वगैरे पडता येत नाही किंवा एका बाजूने असं झोपता येत नाही, तो बाळ असं सरळ झोपलेलं असतं, त्याच्यामुळे त्याच्या पाटणीला पण अजून चांगला आराम मिळावा ना, म्हणून ही पाटणीची जी आहे मॉलिश करायची आहे. तर मॉलिश केल्याने ना बाळाला खूप चांगला आराम मिळतो, बाळ खूप छान झोपतं, त्याची पचन संस्था जी आहे ती सुधारते, बाळाच्या स्नायूंना जे आहे बळकटी मिळते. परत आता एक 6-7 महिन्यानंतर बाळांना दात यायला वगैरे सुरुवात करतात, तेव्हा मुलं खूप चिडचिड वगैरे करतात, त्याच्यामुळे अशी छान असं त्यांना मॉलिश वगैरे करून झोपवलं की तेवढंच त्यांना जो आहे छान आराम मिळतो, खूप छान वाटतं. आणि मूल जेवढं जास्त झोपेल तेवढं चांगलं आहे, त्याचं वजनसुद्धा वाढतं, बाळ जास्त चिडचिडसुद्धा करत नाही आणि त्याच्यासाठी मॉलिश करणं खूप गरजेचं आहे, कारण मॉलिश केल्यामुळे बाळं खूप छान झोपतात, बाळाची तब्येतसुद्धा छान सुधारते, बाळ छान असं बाळसं घेतं. आता तुम्ही पाटणीची जी आहे ती मॉलिश जी मी केली त्याच्या तुम्ही स्टेप ज्या आहेत त्या नीट पाहून घ्या. आणि त्यानंतर पाटणीची मॉलिश झाल्यानंतर दोन्ही हात असे मागच्या बाजूने असे जे आहे जुळवून घ्यायचे आहेत. काही मुलांचे हात जे आहेत मागच्या बाजूने जुळले नाही जात, तर ही पण स्टेप अत्यंत महत्त्वाची आहे. त्यानंतर थोडंसं तेल घेऊन हाताच्या कोपरांना पण मी मॉलिश करून घेतलेली आहे, तर ही पण स्टेप महत्त्वाची आहे. जेवढ्या स्टेप मी तुम्हाला मॉलिश करताना दाखवलेल्या आहेत सर्व स्टेप महत्त्वाच्या आहेत. फक्त एवढंच आहे की हातांना बोटांना तुमच्या नखं नाही पाहिजे, बोटामध्ये अंगठा घालू नका, बाळाला त्रास होईल असं काहीही करू नका. आणि छान अलगद हाताने बाळाची मॉलिश करून घ्यायची आहे. बाळ रडलंही नाही पाहिजे आणि त्याला छानही वाटलं पाहिजे मॉलिश केल्यानंतर. तर मी बाळाला इथे पॅन्ट घातलेली आहे, तरी पण मी तुम्हाला ही स्टेप सांगते. तेल लावून अशा प्रकारे सुद्धा बाळाला इथे मॉलिश करून घ्यायची आहे. पण मी आता बाळाला पॅन्ट घातलेली आहे त्याच्यामुळे मी नाही करू शकत. तर अशा प्रकारे तेल लावून बाळाला मागच्या बाजूने पण छान मॉलिश करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बाळाचे जे आहे मागच्या बाजूने मस्त पायाची सुद्धा छान मॉलिश करायची आहे. तर जसं आधी आपण पुढच्या बाजूने पाय असे एका हाताने दोन्ही धरून जसं केलं तसंच आता इथे सुद्धा ही सुद्धा मॉलिश अशा प्रकारे करून घ्यायची आहे तेल लावून. तर या प्रोसेसने जे आहे ना बाळाला खूप छान वाटतं आणि जेव्हा बाळ चालतं ना तर खूप वेळा आपल्याला असं वाटतं की बाळाच्या पायामध्ये गॅप वगैरे वाटतं, तर याच्यामुळे ना तो गॅप वगैरे असा दिसत नाही, बाळाला चालायला पण काही त्रास होत नाही. तर हे अशा प्रकारे जे आहे छान बाळाच्या पायांची मॉलिश करून घ्यायची आहे. तर बाळाची मॉलिश करताना काही स्टेप मी 5-5 वेळा दाखवलेल्या आहेत, पण पायाची मॉलिश मी जास्त वेळ केलेली आहे आणि बाळाच्या पाटणीची पण मॉलिश मी जास्त वेळ केलेली आहे, कारण ती अत्यंत गरजेची आहे.
तर बाळाची आता मॉलिश झालेली आहे. तर ही शेवटची स्टेप, शेवटचा व्यायाम हा बाळाचा करायचा आहे. म्हणजे बाळाच्या शरीरामध्ये जे आहे छान लवचिकता येते. तर ही जी स्टेप आहे ना ही बाळाला प्रचंड आवडते. म्हणजे खूप बाळांमध्ये मी असं बघितलेलं आहे की ही गोष्ट बाळांना <laughs> खूप आवडते, त्यांना तर खूप मज्जा येते हा व्यायाम करताना. तर हे नक्की तुम्ही करून घ्या. म्हणजे दोन्ही हात आणि पाय असे वळवून घ्यायचे आहेत. परत दोन्ही हात जे आहेत असे पूर्ण डोक्याला असे कानापासून लावून घ्यायचे आहेत आणि पायसुद्धा जे आहेत असे डोक्यापर्यंत तुम्ही पाहिलं <laughs> हे असा प्रकार करायचा आहे. मुलांना फार छान वाटतं याने. आणि याच्यामुळे हे जे मी स्टेप आता दाखवत आहे की पाय डोक्याला असे लावून घ्यायचे, त्याच्यामुळे पोटाची पचनशक्ती चांगली होते. तर बाळाची मॉलिश करून झालेली आहे. तर पाणी जे आहे बोटाला सोसेल असं मी गरम करून घेतलेलं आहे आणि लहान मग घ्यायचं आहे, म्हणजे पाणी बाळावरती टाकायला सोपं पडतं. तर सर्वात आधी जे आहे बाळाला उपडं झोपवून घ्यायचं आहे आणि सर्वात आधी मागच्या बाजूने त्याला आंघोळ घालून घ्यायची आहे. तर इथे मी बेबी सोप घेतलेला आहे. फटाफट आंघोळ घालायची आहे, याच्या टाईम नाही लावायचा, कारण बाळाच्या कानात नाकात पाणी नाही जाऊन द्यायचं. फटाफट मी इथे साबण लावून घेतलेला आहे आणि तेल पूर्ण शरीराचं तेल बाळाचं निघालं पाहिजे, याच्या मागे लागू नका, कारण थोडंसं जरी तेल राहिलं तरी बाळाला त्याचं मॉइश्चर मिळतं. त्याच्यामुळे पटकन मी जे आहे बाळाला साबण लावून घेतलेलं आहे. केसांना, त्याच्या डोक्याला, अंगाला वगैरे पूर्ण असा पटापट साबण लावून घ्यायचा आहे. तर ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची. एक वेळ मॉलिश करायला टाईम लागला तरी चालेल, पण अंघोळ बाळाला पटकन घालून घ्यायची. त्याचं डोकं तुम्ही पाहू शकता, पायाला थोडंसं दाबून घेतले, पटापट मी पाणी टाकलेलं आहे. बाळाच्या अंगाचा साबण पण पटकन निघतो, म्हणजे बाळाच्या नाकातोंडामध्ये जे आहे ना पाणी जाणार नाही. आणि काही मुलं तर एवढी वळवळी असतात की डोकं वर करा, पाय इकडे तिकडे करा आणि परत आपल्या पायावरून सटकतात सुद्धा. त्याच्यामुळे पटकन बाळाला जे आहे ना आंघोळ घालून घ्यायची आहे. तुम्ही पाहिलं त्याचं मान वगैरे छान व्यवस्थित क्लीन करून घ्यायची आहे आणि बाळाच्या अंगाचा साबण पटकन निघतो. केवढीसं ते बाळ असं किती साबण लागतो त्याला किंवा किती फेस होतो असा. तर डोक्यावरती असं मी पाणी टाकून जे आहे ना थोडंसं असं थापटून घेतलेलं आहे त्याचं डोकं. खूप जोरात नाही, पण असं छान गोलाकार होतं बाळाचं डोकं जे आहे. आणि शेवटी आंघोळ झाल्यानंतर मागच्या बाजूने कपाळापासून तोंडाचं जे पाणी आहे ते असं काढून घेतलेलं आहे. तर बाळाला छान मागच्या बाजूने आंघोळ घातलेली आहे. आता पुढून त्याला आंघोळ घालायची आहे. तर सगळ्यात शेवटी मी त्याचं तोंड धुणार आहे. तर सर्व आधी जे आहे बाळाच्या पूर्ण अंगाला तोंड सोडून साबण लावून घ्यायचं आहे आणि छान त्याला धुवून घ्यायचं आहे. तर पाणी जे आहे खूप गरम नाही करायचं, पण थोडंसं गरम पण बाळाला असं छान वाटलं पाहिजे, कारण ह्या पाण्याने काय होतं, बाळाची छाती शेकून निघणं, बाळाचं थोडंसं डोकं शेकून निघणं, बाळाची थोडीशी टाळू शेकून निघणं हे पण खूप गरजेचं आहे. खूप जास्त गरम नाही घ्यायचं पाणी, पण बऱ्यापैकी एवढं गरम पाहिजे की बाळाला पण ते सोसेल अशा प्रकारे. म्हणजे बाळ पण खूप छान झोपतं, बाळ दिवसभर मस्त आनंदी राहतं, चिडचिड नाही करत. आणि मग नंतर काय करणार आहे की पाणी तर मी आता त्याच्या अंगावर टाकलेलं आहे साबण टाकून, तर सर्व जे आहे त्याची दोन्ही पाय आणि दोन्ही हात असे एकत्र केलेले आहेत आणि सावकाश पाणी ओतायचं आहे, कारण त्याच्या तुम्ही पाहिलं छातीपासून तिकडे तोंडामध्ये त्याच्या पाणी नाही गेलं पाहिजे, हळू टाकायचं आहे. आणि सगळ्यात जास्त पाणी जे आहे त्याच्या पायाकडच्या बाजूने निघून जाईल अशा प्रकारे पाणी टाकायचं आहे. तर आता जे आहे मी त्याची छाती जी आहे शेकवून घेणार आहे या पाण्याने. तर छान असं छातीवरती थोडंसं पोटावरती वगैरे असं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर ह्या सगळ्या स्टेप अत्यंत गरजेच्या आहेत, कारण आपले आजी, सासूबाई, आई या लोकांनी हे सर्व आपल्या मुलांबरोबर केलेलं आहे आणि हे आपल्याला पण शिकणं गरजेचं आहे. कधी कधी कामानिमित्त आपण बाहेर असतो, बाहेरगावी असतो, कधी कधी आपल्या आई, सासू, आजी यांना कधी कधी जर नाही जमलं आपल्या मुलांना जर मॉलिश करणं वगैरे, तर आपण सुद्धा हे अशा प्रकारे मॉलिश करू शकतो. तर आता जे आहे मी तोंडाला साबण लावून घेणार आहे. तर बाळाच्या कपाळाला, नाकाला, गालाला, थोडंसं हनुवटीला, डोळ्यामध्ये नाही, डोळ्याला अजिबात साबण वगैरे नाही लावायचं आहे. तर हे अशा प्रकारे जे आहे छान साबण लावून घ्यायचं आहे. आणि बाळाचं तोंड धुताना मगातून थोडं थोडं हातामध्ये असं पाणी घेऊन जे आहे बाळाचा चेहरा धुवून घ्यायचा आहे. चेहऱ्यावरती वगैरे असं पाणी आपण नाही ओतू शकत, कारण बाळाला असं पायावर खाली झोपवूनच छान त्याला आंघोळ घालून घ्यायची आहे. जर असं नाही जमलं तर अगदी शेवटी बाळाला असं थोडंसं पायावरती बसवून मगातून पाणी घेऊन थोडं थोडंसं असं आपण त्याचा चेहरा धुवू शकतो. पण हे अशा प्रकारे त्याचं नाकसुद्धा छान साफ करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडंसं असं हातावर पाणी घेऊन घेऊन जे आहे ना मी बाळाचा चेहरा धुवून घेतलेला आहे. बाळाचं अंग धुण्यासाठी जास्त जे आहे पाणी किंवा साबण नाही लागत, ॲक्च्युली खूप पटकन निघून जातं हे. पण मी इथे जशी एक बादली घेतलेली आहे तर एक दीड दोन बादलीमध्ये छान बाळाला घ्यायचं धुवून, जरी भले पटकन साबण निघत असेल तरीसुद्धा. परत बाळाचा कान स्वच्छ करणंसुद्धा गरजेचं आहे. तुम्ही ह्या सर्व स्टेप ज्या आहेत नीट पहा आणि हा व्हिडिओसुद्धा पूर्ण पहा. तर आता ना बाळाची टाळूसुद्धा शेकवून घ्यायची आहे. तर बाळाचे जे आहे ना पूर्ण बाळाला छान पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे. तर असं हात पकडायचा आहे त्याच्या डोक्याच्या वरती आणि अशी छान टाळू जी आहे त्याची शेकवून घ्यायची आहे. हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. या सर्व ज्या पद्धती आहेत आपल्या भारतीय पद्धत, पायावरती बाळाला आंघोळ घालणे, तर ही सर्वात बेस्ट पद्धत आहे. तर सर्वात शेवटी आता मी बाळाला जे आहे पायावर बसवून घेतलेलं आहे. त्याचं खांद्यावरती, पाठणीवरती थोडंसं पाणी टाकून खांदा आणि पाठण वगैरे थोडंसं शेकवून घेणार आहे. आणि सर्व झाल्यानंतर त्याचे कान जे आहेत थोडेसे फुंकून घ्यायचे आहेत. आणि असं म्हणतात की थोडंसं पाणी बाळावरतून असं ओवाळून त्याच्या पायाला, कपाळाला असं त्याचा टीका लावावा. तुम्ही करत असाल तर करा, नाही केलं तरी चालेल, पण शेवटी त्याचे नक्की कान फुंका, म्हणजे पाणी वगैरे गेलं असेल कानात तर. तर बाळाची छान आंघोळ झालेली आहे. हे मऊ जो हा कपडा आहे याने बाळाला छान पुसून घ्यायचा आहे. बाळाच्या खाली मी टॉवेल ठेवलेला आहे. तर बाळाच्या ना टाळूला थोडंसं तेल असतं, त्यामुळे टाळू जी आहे छान पुसून घ्यायची, नाहीतर ना त्या तेलाचा असा थर जमा होतो त्याच्या केसांवर, त्यामुळे छान त्याला मस्त टिपून घ्यायचं आहे. छान त्याची टाळू जी आहे छान अशी पुसून घ्यायची आहे. तर हा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केला आहे, पण मी अलगदपणे केलेला आहे. तुम्हाला असं वाटत असेल की मी खूप पटापट वगैरे करते बाळाचं, तर खूप छान असं त्याला पुसून घेतलेलं आहे. परत जे आहे एक कोपरा जो आहे कपड्याचा तो असा गोल करायचा आणि तो थोडासा कानामध्ये टाकून जे आहे बाळाचं कान पुसून घ्यायचं. तुम्हाला माहिती असेल की कानामध्ये सुद्धा एक असे थर साचले जातात आणि नंतर ते काढणं खूप अवघड होतं आणि त्यामुळे बाळाचं कान पण दुखू शकतो. तर हे अशा प्रकारे छान पुसून घेतलं आणि आत्ता मी जे आहे बाळाला बाळूत्यामध्ये बांधत आहे. छान मोठा कपडा घ्यायचा, आयताकृती घ्यायचा आणि तो एक कोपरा जो आहे वरच्या बाजूने मी असा दुमडून घेतलेला आहे. दुमडलेल्या भागावरती बाळाला ठेवायचं आहे. तर मी बाळाला आत्ता लंगोट घातलेला आहे, टोपडं घातलेलं आहे. टोपडं बाळाला नक्की घाला 6 महिने तरी. आणि छान त्याला मी आता बाळूत्यामध्ये बांधून घेणार आहे. तर याच्यानंतरचा व्हिडिओ बाळाला परफेक्ट असं बाळूत्यात कसं बांधायचं हा व्हिडिओ मी नक्कीच अपलोड करेल. तर बाळाला जे आहे बरोबर मध्यभागी असं बाळूत्याच्या ठेवून घेतलेलं आहे. एका बाजूने जे आहे हात त्याचा सरळ करून जी बाळूत्याची बाजू आहे ती दुमडून घेणार आहे आणि ती दुसऱ्या हाताखाली टाकून देणार आहे. ही जी बाजू आहे बाळाच्या दुसऱ्या हाताच्या खाली गेली पाहिजे. नंतर दुसरा जो हात आहे त्याच्यावर ठेवायचा आणि त्या बाजूने जो बाळू त्याचा कोपरा आहे तो असा या बाजूला ओढून घ्यायचा आहे. पायसुद्धा छान बाळाचे बांधायचे आहे. तर ही स्टेप पण तुम्ही नीट पहा, कारण आंघोळ केल्यानंतर बाळाला बाळूत्यात बांधणं खूप गरजेचं आहे. खूप जणांना खूप वाईट वाटतं, अरे बाळाला कशाला बांधून ठेवायचं, पण ही स्टेप खूप गरजेची आहे. कारण याच्यामुळे काय होतं, बाळाला ना ऊब भेटते. आणि खूप वेळा तुम्हाला माहिती असेल की बाळ आहेत ना अशी मध्येच हात वर करून दचकतात. नवीन जन्माला आलेली जी बाळं आहेत एक 6 महिने तरी दचकतात, पण हे असं बांधून ठेवल्यामुळे मुलं दचकत नाही. आणि आता हे जे बाळोते आहेत म्हणजे बाळाला बांधण्यासाठी ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती तर रेडीमेड मिळतातच, पण ही कॉटनची साडी आहे माझ्या आईची, तर तिने मला 1-2 साड्या दिल्या होत्या. त्या ह्या अशा मोठे मोठे जे आहेत भाग मी त्याचे केले होते, जेणेकरून बांधायला मला बाळाला सोपं पडेल. तर पाय जे आहेत बाळाचे अगदी सरळ करून बांधा, ही पण स्टेप फार महत्त्वाची आहे बाळूत्यामध्ये बाळाला बांधताना. पायामध्ये बाळाच्या खूप गॅप नाही राहिला पाहिजे किंवा पाय असा वाकडा नाही झाला पाहिजे. अगदी सरळ असं बाळूत्यामध्ये बाळाला बांधायचं आहे आणि मस्त त्याला झोपवायचं आहे. आणि अंघोळ झाल्या झाल्या बाळाला पावडर काजळ नाही लावायचं, कारण ते जेव्हा बाळ उठतं ना तर त्याच्या अंगाला वगैरे ती पावडर अशी चिटकलेली असते. तर त्याला मी फक्त लंगोट घातलेला आहे आणि छान टोपडं घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त बाळाला बाळूत्यात बांधलेलं आहे.
तर निदान 6 महिने तरी बाळाला बाळूत्यात बांधावं, त्याने बाळाला ऊब मिळते, बाळाची तब्येत सुधारते, बाळाला छान झोप लागते. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून प्लीज नक्की सांगा. हा व्हिडिओ शेअर करा की ज्यांना गरज आहे बाळाची मॉलिश कशी करायची याची. प्लीज शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.